आज पोह्याचं आणि रव्याचं मी आंबोळीसारखं बारीक हे वाटून घेते आणि एक आणि भिजत घालते, पुढचं दाखवते. आता वाटून घेते पहिले मी. इतके पोहे घेतले, एवढा हा रवा घेतला, अर्धीच्या जरा जास्ती वाटी रवा याच्यातच वाटायचा. झाले असं बारीक करून पोहे आणि रवा असं याचं पीठ करून घेतलं बारीक. तर ओतते ह्याच्यामध्ये मीठ एक चमचा आणि जराशी. आता हे मिक्स करते पहिलं. आता ह्याच्यामध्ये दही घालते. दही जास्ती आंबट घ्यायचं नाही, एवढं ठेवते. सगळं मिक्स करते आता हे पहिलं. ह्याला दही लागायला हवं चांगलं. तर पाणी थोडं थोडं पाणी ओतायचं आणि भिजून घ्यायचं. मस्त आंबोळ्या होतात त्याच्या. पंधरा मिनटं झाकून ठेवायचं. असं कालवून घेते मी. झालं असं हे कालवून चांगलं याचं बॅटर तयार झालं. आता पंधरा मिनटं झाकून ठेवते आणि मग करून घेते. पाणी मी हे तीन तांबे घेतले, छोटं तीन तांबे पाणी लागलं त्याला, कारण का पोहे असल्यामुळं रवा असल्यामुळं असं फुगतं ते. तीन तांबे बरोबर पाणी घेतले. आता आपल्या आता तेल वरते थोडं पहिलं तेल लावून घेते. आंबोळी मस्त होती अगदी भारी. नंबर करून घ्यायची. ती जाळी सुटते त्याला नुसती. वरून झाकण ठेवायचं. झाकण काढते आता. कशी मस्त झाली अगदी, जाळी सुटले. आता पलटी करते. दोन्ही साईड असं हे करून घ्यायचं शेकून. एक नंबर अगदी भारी छान झाले. काढून घेते आता. मस्त अगदी भारी शेकला, काढून घेते. असं छान होतात अगदी. दुसरं टाकते. तेल पण जास्ती लागत नाही, काही सुद्धा नाही, अगदी मस्त होतात. असं पसरतात. असं जरी लागलं तरी असं पीठ हे सोडायचं, वरून झाकण ठेवायचं आणि वाटलं थोडंसं असं नॉर्मल तेल सोडायचं.
झाकण काढते. मस्त अगदी असे कशा साईड सुटलेत त्याच्या अशा. दोन मिनटं शिजते, पलटी करते, मग पलटी करते. मस्त अगदी झालं, छान झालं. काढून घेते आता. मस्त शेकला अगदी, काढून घेते. झाले, असं मी करून घेते सगळे आता. किती छान झाले आहेत. झाले, आता झाकण काढते. दोन मिनटं अजून राहते. कसे साईड साईड सुटत चालले त्याच्या. पलटी करते. मस्त अगदी छान झाले. आता चटणी करून घेते, मग भरून घेते. तर काढून घेते, भरून घेते. थोडे मस्त झाले. आता चटणी करून घेते आणि मग भरून घेते. चटणी करून घेते मी. थोडेसे मेथीचे दाणे घेतले, जराशी बडीशोप घेतले, जराशी जिरं घेतले जरा जरा. हे टाकायचं म्हणजे चटणी खूप छान होती. आणि हा कांदा, टमाटो, लसूण जरा जास्तीचा घ्यायचा थोडा, आणि जास्ती करपून नाही द्यायचं. हे परतून घ्यायचं असं. तुम्हाला जर बडीशोप किंवा मेथीचे दाणे जर आवडले, जिरं हे चटणीमध्ये घालाय तर तुम्ही घाला. झाला आता एक परतून चांगला. आता हे वाट थंड करून वाटून घेते. जास्ती आपल्याला काही ह्याचा रंग आणायचा नाही चॉकलेटी वगैरे, तर नॉर्मल थोडं भाजून घ्यायचं गवळं गवळं जरा. आता वाटून घेते मी मिक्सरमध्ये होतो. मीठ चवीनुसार जराशी झाली वाटून. आता काढून घेते भांड्यामध्ये. मस्त झाली अगदी, काढून घेते. तर मी फोडणी देऊन घेते त्याला. मोहरी टाकली, एक कढीपत्ता, थोडासा हिंग, झाकण काढते. मस्त झाली अगदी, झाली चटणी. भरून घेते आता. झाली आंबोळ्या. चा माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. कसे झाले आणि सांगा मला. सोपे सोपं अगदी, जास्ती वेळ पण लागत नाही त्याला करायला.